खड्ड्यांची पूजा करो आंदोलन सह पालिकेला टाळे ठोको आंदोलन, शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी. नंदुरबार शहरात काही दिवसांवर आलेले सण म्हणजे दहीहंडी, पोळा, गणपती, नवरात्र, दिवाळी यांसारख्या सणांमध्ये मिरवणूक निघत असतात. परंतु नंदुरबार नगरपालिकेच्या हद्दीत येणारे सर्व रस्त्यांची अत्यंत दयनीय व्यवस्था दिनदैनिक झालेली आहे. प्रत्येक रस्त्यांवर मोठमोठे खड्डे आहेत, पाणी साचलेले आहे आणि या खड्ड्यांचे प्रमाण जास्त वाढत चालले आहे. असे असताना नंदुरबार नगरपालिकांचा भोंगळ कारभार असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे लक्ष दिले जात नाही. नंदुरबार शहरात रोज लहान मोठे अपघात होऊन नुकसान होत आहे, तरीही नगरपालिका हे खड्डे बुजवण्यात रस दाखवत नाही. नंदुरबार नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार हे फक्त मलिदा लाटण्याचं काम करीत असतात, परंतु नवीन रोड निर्माण होत नाही. या मागणीसाठी आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी नंदुरबार नगरपालिका चौक येथे खड्ड्यांची पूजा करो आंदोलन करण्यात आले. तसेच नंदुरबार नगरपालिकेला देखील टाळे ठोको आंदोलनाचा इशारा करण्यात आला आहे. सदर निवेदनावर शिवसेनेचे जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीनाताई पाडवी, सोनार, इम्तियाज पटेल, निंबा पाटील, सुनील पवार, वैशाली चौधरी, दत्तू पवार, मनोज चौधरी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
नंदुरबार नगरपालिका प्रशासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं की नंदुरबारमध्ये कमीत कमी नंदुरबार पूर्ण पालिका क्षेत्रामध्ये 400 ते 500 खड्डे नंदुरबारच्या नगरपालिकेचे जे मेन रोड आहे त्याच्यामध्ये झालेले आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाला निवेदन देऊन सांगण्यात आले की हे खड्डे नंदुरबार नगरपालिका खड्डे मुक्त करा असं, पण प्रशासनाने काहीही लक्ष न देता फक्त आणि फक्त पावसाचं कारण दाखवून आमच्या निवेदनाकडे दुर्लक्ष केले होते. पण पावसाचं कारण हे काही कारण नाही आहे. जोपर्यंत पाऊस जाणार नाही, 4 महिने पाऊस राहील तोपर्यंत लोकांचे अपघात होत राहतील का? मग लोक ते पावसाच्या वाट बघून प्रत्येक ठिकाणी अपघात होत आहे. त्याचं कारण आम्हाला फक्त आणि फक्त पाऊस दाखवलेला आहे, तर हे कारण चालणार नाही आहे. नगरपालिकेने लवकरात लवकर नंदुरबार हे खड्डेमुक्त केले पाहिजे. विषय महत्त्वाचे आहे की नंदुरबार नगरपालिकेमध्ये महिला हे कर्मचारी सुद्धा आहे, अनेक महिला व्यवसाय करतात आणि त्यांना स्कूटी स्कूटीचा वापर करतात आणि स्कूटीचे हे व्हील छोटे असल्यामुळे खड्ड्यात जर व्हील गेलं तर पूर्ण गाडी ही पडते आणि स्लिप होतात. बऱ्याच महिलांचे अपघात झालेले आहे. काल माझं सुद्धा तसाच पद्धतीने खोडाई माताच्या साईडला जाताना गाडी स्कूटीचं हे झालं आणि माझं सुद्धा अपघात झालेला आहे. तर आमच्यासारखं महिलांचे अपघात होत आहे, तर सर्वसामान्य महिला या कोणाकडे न्याय मागायला जातील? त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने या सणासुदीच्या दिवसामध्ये लवकरात लवकर खड्डे मुक्त करावं आणि नंदुरबार नगरपालिकेच्या सर्व नागरिकांना त्यांना व्यवस्थित सुविधा द्यावं आणि अपघात टाळावं, असं आमची नगरपालिकेकडे निवेदन आहे. आणि त्यांना विनंती सुद्धा करतो आम्ही की लवकरात लवकर रस्ते चांगले करावे आणि सणासुदीचे आनंदीचा दिवस हे लोकांना व्यवस्थित साजरा करण्यात द्यायला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.